नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज श्रावण महिन्यातील पहिला सण आलेला आहे, तो म्हणजे नागपंचमी. आज 8 ऑगस्ट वार आहे शुक्रवार. आज आलेली आहे नागपंचमी. आज श्रीकृष्ण यांनी यमुना नदीमधून सुरक्षित बाहेर आले होते आणि हाच तो दिवस होता, म्हणून नागपंचमीच्या दिवशी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. श्रावण सोमवारच्या दिवशी नागदेवताची पूजा केली जाते. वास्तुशास्त्रानुसार असे म्हटले गेलेले आहे की नागपंचमीच्या दिवशी नागदेवताची पूजा केल्याने आपल्या जीवनातील कालसर्पदोष, राहुदोष, केतुदोष कमी होतो आणि या दोषापासून, जो कालसर्पदोष आहे या दोषापासून आपल्याला मुक्तता मिळत असते. कालसर्पदोषापासून आपल्याला मुक्तता मिळत असते. आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ होत असते. नागदेवाची पूजा केल्याने, शिवशंकर यांना काही वस्तू अर्पण केल्याने व मंत्र उपासना केल्याने साक्षात शिवरायांचा आशीर्वाद प्राप्त होतो. नागदेवताचा आशीर्वाद 100% प्राप्त होतो. ज्यांच्या घरामध्ये जास्तीत जास्त कालसर्पदोष लागलेला आहे तर ती व्यक्ती भगवान शिवशंकराची आराधना, मंत्र उपासना नक्की करावी. कारण उपवास, मंत्र आणि साधना केल्याने आपल्याला आपल्या जीवनामध्ये संकट विघ्न दूर होतात. या दिवशी कालसर्पदोषापासून मुक्तता मिळवण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत प्रभावशाली असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू आपल्याला जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे घरातील वास्तुदोष, नकारात्मक दोष, मुलाला लागलेले वाईट करणीबांधा असेल, नकारात्मकता असेल ती दूर होऊन तुमच्या मुलाची प्रगती होत असते आणि पतीची प्रगती होत असते. कालसर्प दोषापासून तुम्हाला मुक्तता मिळत असते आणि घरामध्ये सर्व दोष नाहीसे होऊन कालसर्प दोष लागलेला आहे तो कमी होऊन घराची प्रगती होत असते आणि सर्व दोष नाहीसे होऊन घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. माता लक्ष्मी घरामध्ये वास करत असते. 7 पिढ्याचे दारिद्र्य नष्ट होऊन तुमची भरभरून प्रगती होत असते. असा अत्यंत प्रभावशाली एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अत्यंत शुभ दिवशी जीवितेची पूजा केली जाते. तर ही पूजा का केली जाते? आपल्या मुलाच्या भविष्यासाठी आणि त्यांच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये, नोकरी प्रगतीमध्ये प्रगती व्हावी त्यासाठी ही सकाळी पूजाही केली जाते. दुर्वा, आपट्याची पाने, पांढऱ्या रंगाची किंवा पिवळ्या रंगाची फुले अर्पण केले जाते.
आणि जो नैवेद्य आहे दुधाचा ठेवला जातो, गव्हाच्या ज्वारीच्या लाह्याची किंवा फुटाणे आणि गूळ हा अर्पण केला जातो. यामुळे घराची जी प्रगती आहे ती कधीच थांबत नाही. घरामध्ये प्रगतीचे मार्ग जे आहे ते खुले होत असतात, म्हणून हा एक उपाय केला जातो. कारण हा जो नागदेवताची पूजा आहे ही फक्त वर्षातून एकदाच केली जाते. कारण नागदेवताची पूजा केल्याने अनन्य फळ आपल्याला प्राप्त होते. त्याचबरोबर संध्याकाळी मुलाचे औक्षण केले जाते, मुलाला ओवाळले जाते, मुलाची दृष्टही काढली जाते. तर पहा, कापुराचा उपाय का केला जातो? घरामध्ये नकारात्मकता आहे, सात पिढ्याचे दारिद्र्य आहे, घरामध्ये भरपूर दोष लागलेले आहे, हे दूर होण्यासाठी कापुरासोबत ही वस्तू जाळली जाते. तर पहा, ही वस्तू जाळण्यासाठी आपल्याला संध्याकाळी माता लक्ष्मी घरात प्रवेश करत असते त्यावेळेस हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी 6 ते 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय केल्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होत असते, पती पत्नीमधील वाद कमी होत असतात आणि घरामध्ये कोणतेही वास्तुदोष तयार होत नाही. आजारी व्यक्ती आहे तो बरा होतो. 7 पिढ्याचे दारिद्र्यसुद्धा कमी होत असते. 7 पिढ्याचे दारिद्र्य कमी होऊन तुमची भरभरून प्रगती होत असते. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊयात. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला कापुराचं भांडं घ्यायचं आहे. तर पहा, आपल्याला जो कापूर आहे तो मातीच्या भांड्यामध्ये जाळायचा आहे, कारण मातीच्या भांड्यामध्ये नागदेवताला दूध अर्पण केले जाते किंवा दूध पाजले जाते. हा दिवस नागदेवतासाठी अत्यंत प्रभावशाली आहे. नागदेवताचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम जे दिवा आहे, जो पंती आहे, त्या दिव्यामध्ये आपल्याला कापूर जाळायचा आहे. 5 भीमसेन कापूर आपल्याला इथे घ्यायचे आहे. त्याचबरोबर 2 तमालपत्र घ्यायचे आहेत. 2 अखंड लवंग जी आहे त्याला फूल आहे ती लवंग आपल्याला इथे घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला चिमूटभर जे तांदूळ आहे अख्खे तांदूळ टाकायचे आहेत. तर पहा, भीमसेन कापूर का टाकला जातो? घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती ही संकट विघ्न दूर करण्यासाठी कापूर हा जाळला जातो. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये चमचाभर काळी तीळ टाकायचे आहे आणि त्यानंतर शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. कच्चे दूध थोडेसे एक थेंब टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे जे कापूर आहे ते प्रज्वलित करायचं आहे. तर पहा, कुठे प्रज्वलित करायचं आहे? जिथे तुम्ही नागदेवताची पूजा केलेली आहे तिथे आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. ओम नमः शिवाय हा मंत्र आपल्याला एक जपमाळ करायचा आहे. त्यानंतर श्री नागदेवताय नमः हा मंत्र एक जपमाळ करायचा आहे. आणि तुपाचा दिवा तुम्हाला तिथे आवर्जून लावायचा आहे. कणकेचा लावू शकता किंवा साध्या पंतीचा तुम्ही दिवा हा प्रज्वलित करू शकता. त्यामध्ये काळे तीळ जे आहे ते आवर्जून टाकावे.
आणि त्याचबरोबर आपल्याला याचा धूर जो आहे तो सर्व घरामध्ये दाखवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती व्यक्त करायची आहे. आणि माझ्या घरातील जो कालसर्प दोष लागलेला आहे, मुलाला किंवा पतीला लागलेला आहे किंवा तुम्हाला लागलेला आहे, तर माझ्या जीवनातील, माझ्या पतीच्या जीवनातील जो कालसर्प दोष आहे तो कमी व्हावा व माझ्या मुलाच्या शैक्षणिक बाबतीमध्ये प्रगती व्हावी, घरामध्ये दुःख संकट विघ्न आहे ते दूर व्हावे. त्याचबरोबर आपल्याला संध्याकाळी किंवा दिवसभरामध्ये वारुळाची पूजाही आवर्जून करायला जायची आहे. जर तर पहा, तुम्ही घरी पूजा केलेली असेल तरीही तुम्हाला वारुळाची पूजा करण्यासाठी जायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला पंचामृत आणि कच्चे गाईचे दूध घ्यायचे आहे आणि हे दोन्ही वस्तू घेऊन जे नैवेद्य आहे तो सुद्धा घेऊन जायचा आहे. आणि वारुळाची पूजा करण्याकरिता सर्वात प्रथम आपल्याला 7 दिवे जे आहे ते लावायचे आहेत, कणकेचे लावायचे आहेत. त्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे, काळे तीळ टाकायचे आहे आणि हे दिवे आपल्याला वारुळाजवळ प्रज्वलित करायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला जे नैवेद्य घेतलेला आहे, जो ज्वारीच्या लाया आहेत, कच्चे दूध आहे किंवा फुटाणे गुळ आहे तो अर्पण करायचा आहे. अगरबत्ती धूप लावायची आहे आणि नमस्कार करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम जल अर्पण करायचं आहे, त्यानंतर पूजाही करायची आहे, दिवे प्रज्वलित करायचे आहेत. पूजा विधिवत झाल्यानंतर आपल्या मनातील जी काही कृतज्ञता आहे किंवा आपल्या मुलाची प्रगती होत नाही, लग्नकार्य जमत नाही, घरामध्ये वादविवाद होत आहे, घरामध्ये संकट आलेले आहेत, पैसा घरामध्ये टिकत नाही, कोणतेही काम करायला गेलो तर त्यामध्ये अडथळे निर्माण होतात, जी काही तुमची इच्छा आहे ती तुम्ही वारुळ आहे तर नागदेवताला आवर्जून सांगावी, ज्यामुळे घरातील विघ्न दूर होऊन संकट दूर होऊन तुमची प्रगती होत असते. म्हणून हा उपाय नागपंचमीच्या दिवशी आवर्जून करून पहा. सर्व संकट दूर होऊन घरामध्ये लक्ष्मी कायम टिकून राहील असा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.